गेल्या अनेक वर्षांपासून महेश जाधव या परिसरामध्ये समाजसेवेचे काम सतत त्यांच्या वतीने करण्यात येते. लोकांची समस्या जाणून घेऊन त्यावरती काम करणं हे महेश जाधव यांचे असते. विद्यार्थी वर्ग, वयस्कर लोक व मुलांना नेहमी ते मदत सहकार्य करत असतात. या अनुषंगाने 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या वतीने 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात कल्याण पश्चिम माळी समाज हॉल इथे करण्यात आला. त्यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचा फुलगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. तसेच उपस्थित मान्यवरांचे हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान केला. कार्यक्रमाप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, माजी नगरसेवक व गटनेते वरुण पाटील, गिरिजा मिश्रा, नीता देसले, समाजसेविका मिलन जाधव यांच्यासह भाजपचे पदाधिकारी तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महेश जाधव आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. आनंद या गोष्टीचा आहे की आताची तरुण पिढी ही प्रचंड हुशार आहे. 98% मार्क्स घेऊन अव्वल स्थानावर आलेला विद्यार्थी या ठिकाणी सत्कार समारंभासाठी आला. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या विद्यार्थ्यांच्यामध्ये फक्त स्वतःचं करिअर घडवणारे विद्यार्थी व्हावे अशी अपेक्षा न ठेवता मी त्यांना सूचना केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र आणि देशाला घडवण्यासाठी UPSCची परीक्षा पास होऊन IAS IPS होण्याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन देण्याच्या बाबतीत सूचना केलेल्या आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांनी करिअर करून खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आणि देशाला ऊर्जा देण्याच्यासाठी स्वतः IAS होऊन योगदान द्यावं. येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहरातली ही मुलं निश्चितपणाने आपल्याला IAS IPS झालेली बघायला मिळतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त केलेला आहे. मला खात्री आहे की अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन ही मुलं येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहराचंच नाही, ठाणे जिल्ह्याचं नाही, तर महाराष्ट्राचं नावलौकिक करतील असा विश्वास आहे.
महेश जाधव मध्य कल्याण शहराचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस यांच्या माध्यमातून आज रामदासवाडी माजी समाज हॉल ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झालेला आहे. मिनल आणि महेश या दोघांनी मिळून गेल्या 11 वर्षापासून हा उपक्रम सुरू ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं मुलांना त्यांना त्यांनी मिळवलेल्या मार्कांची शाबासकी ही अपेक्षित असते, घरच्यांची असते, शेजारच्यांची असते, विंगमधल्यांची असते, पण सार्वजनिक सगळ्यांच्या समोर आणि तेही मान्यवरांच्या उपस्थितीत, म्हणजे माजी केंद्रीय मंत्री स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक शिक्षण तज्ज्ञ यांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं. नुसता सन्मान नाही तर त्यांना पुढील वाटचालीकरता एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन देखील या ठिकाणी उपलब्ध महेश आणि मिलन यांनी या ठिकाणी करून दिलं. त्याबद्दल मनापासून मी दोघांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने एक सार्वजनिक कमिटमेंट मी मुलांनी आज मगाशी मी बघितलं, लूडचे विद्यार्थी होते, सरस्वतीचे विद्यार्थी होते, आमच्या निर्जा मॅडमच्या शाळेतले विद्यार्थी होते, 90, 95, 96 असे टक्के मार्क मिळालेले आहेत आणि ही परंपरा त्यांनी पुढे देखील कंटिन्यू करावी अशा प्रकारची जाहीर कमिटमेंटच ही एक प्रकारे या शाबासकीमधून ही विद्यार्थ्यांकडनं घेण्याचा एक चांगला उपक्रम महेशने आणि मिलनने या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल मनापासून मी त्यांचे या ठिकाणी कौतुक करतो आणि ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे त्यांना देखील मनापासून त्यांच्या पुढील वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा देतो.
वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीचा मी 1995पासूनचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टी ही नेहमी तळागाळातल्या लोकांपासून ते जे काही रंजले गांजलेले लोक आहेत त्या लोकांना मदत करण्याचं, तसेच ज्या ज्या लोकांना योजनांचा कधी लाभ नाही भेटला तर त्या लोकांपर्यंत त्या योजना गेल्या पाहिजेत, हाच आम्ही एक पाढा भारतीय जनता पार्टीकडून आम्ही शिकत आलेलो आहोत. वास्तविक पाहता रामदासवाडीमध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. मी एक सामान्य कार्यकर्त्यापासून आज माझी सरचिटणीसपदी आत्ता गेले 2 दिवस नियुक्ती केली. आता या वाटचालीसाठी माझी दखल घेणारे आमच्या या भिवंडी लोकसभेचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, माझे जुने आणि पहिल्यापासून पाठीवर हात ठेवणारे माझे माजी आमदार नरेंद्र पवार साहेब यांनी जशी मला नेहमी कौतुकाची थाप दिली आणि त्यातून मी प्रोत्साहन घेत गेलो आणि यातूनच मला पुढे जाण्याची काहीतरी आस लागली. अशाच गोष्टीतून मी प्रेरणा घेऊन आज माझ्या प्रभागामधल्या मुलांना जे आता आपलं उज्ज्वल भविष्य आहे हे भविष्य सुरू करण्याच्या वाटचालीवरती आहेत, अशा मुलांसाठी मी एक छोटासा एक प्रयत्न करतोय की त्यांचा गुणगौरव करून आणि तेही अशा वरिष्ठ आणि माझ्या ज्येष्ठ अशा पक्षाच्या आणि जे लोकांसाठी नेहमी तत्पर असतात कार्यासाठी, अशा लोकांकडून जर त्यांचा मी गुणगौरव केला तर निश्चितच त्यांना आपली पुढची वाटचाल आणखीन प्रखर करण्याची प्रेरणा मिळेल. आणि यासाठी खरोखर सांगतो, मी नेहमी पाटील साहेब असो, पवार साहेब असो, माझ्या पक्षाचे आणखीन ज्येष्ठ पदाधिकारी असो, मी कधी बोललेलो आहे आणि मला कधी नाही असं उत्तर नाही दिलं, याबद्दल मी शतशः माझ्या वरिष्ठांचे आभार मानतो.